नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, आजचा आपला विषय आहे वीस शेळ्यांचं वर्षभराचं नियोजन कसं करावं, कशा पद्धतीनं असलं पाहिजे, चारा नियोजन खुराक नियोजन कसं केलं पाहिजे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर एक करा. तर मित्रांनो बघा, माझ्या वीस शेळ्यांचं वर्षभराचं कसं शेड्यूल आहे, कसं नियोजन आहे आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर माझा मित्रांनो दिवसाचा तुम्हाला दिनक्रम सांगतो. सकाळ सकाळ उठल्यावरती हे आतमध्ये तुम्हाला दिसतंय हे जाळीचं शेड आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये शेळ्या असतात. सकाळ सकाळ उठल्यावरती त्या शेडमधून सर्व शेळ्या बाहेर काढायच्या. बाहेर म्हणजे पहा दिसतोय हा समोर पॅसेज मोकळा पटांगण आहे, या पटांगणामध्ये शेळ्या मोकळ्या सोडायच्या. आतमधलं दिवसाचं दिवसभराचं रात्रीचं काय आतमध्ये शेण वगैरे त्यांचं झाडलोट असते ती सकाळ सकाळ करून घ्यायची. आणि ही झाडलोट केल्याच्या नंतर आतला आवार सगळा स्वच्छ करून घ्यायचा, बाहेरचा आवार पण स्वच्छ करून घ्यायचा. आणि मित्रांनो हे स्वच्छ करून झाल्याच्या नंतर पहिली सुरुवात म्हणजे पलीकडच्या कप्प्यामध्ये मित्रांनो बारकाले पिल्ले आहेत, ते पिल्ले सर्व शेळ्यांना प्यायला सोडायचे. कोणाला दोन आहे, कोणाला तीन आहे, कुणाला एक आहे. तर प्रत्येक शेळीचं जिला दोन आहे तिचे तिला सोडून द्यायचे, जिला तीन आहे त्या तिन्हीतलं दोन अगोदर पाजायचे, नंतर एकाला थोडं दूध ठेवायचं, नंतर त्याला पाजायचं. त्याच्यातून त्याचं नाही भागलं तर दुसऱ्या एखाद्या शेळीला एकच असतंय त्याला ते पाजायचं. मित्रांनो हे झालं शेळीचे पिल्ले सोडल्याच्या नंतर पाजण्याचं नियोजन. त्याच्यानंतर मित्रांनो पिल्ले वगैरे शेळ्यांना पाजून वगैरे झाल्याच्या नंतर मग मित्रांनो आतमध्ये माझे चार पाच मेल आहेत तर त्यांना खुराक द्यायचा.
तर मित्रांनो त्यांना खुराक असतोय माझा गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड आणि मकाचा भरडा, सोयाबीनचा भरडा, अशा प्रकारचा त्यांना खुराक असतो मित्रांनो. तो गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड एकतर एकत्र भिजवायचं आणि ते भिजवल्याच्या नंतर गव्हाच्या पिठाबरोबर ते कालून त्या मेलला चारायचं. हे झालं मेलचं. तेच काही तान्ह्या शेळ्या आहेत मित्रांनो, त्या तान्ह्या शेळ्यांच्या बाबतीत पण तसंच आहे. तान्ह्या शेळ्यांनासुद्धा खुराक ठेवावा लागतो. तर मित्रांनो त्यांना खुराक आहे बाजरीचं, शिजवलेली बाजरी आणि भुस्सा, गव्हाचा भुस्सा, गव्हाचं पीठ, त्याचं मिक्सचर करून चारायचं. हे झालं शेळ्यांच्या खुराकाचं नियोजन मित्रांनो. त्याच्यानंतर मग दुसरे परत काही विक्रीला आलेले पिल्ले असतात, त्यांना त्यांना पण वेगळा खुराक असतो. त्यांना गहू ठेवायचं, शेंगदाणा पेंड ठेवायची. आणि मग याच्यानंतर मित्रांनो दहा अकराच्या नंतर, नऊ दहाच्या नंतर सकाळच्या म्हणजे नऊ दहा वाजत नाही, सात साडेसात आठच्या नंतर सर्वांचा खुराक वगैरे ठेवून झाला का मग पिल्ले सेपरेट वगैरे काढायचे, शेळ्या वेगळ्या करायच्या आणि मग पिल्ल्यांना घास वगैरे काय असन ते चारा द्यायचा. तर तर मित्रांनो माझ्या जवळपास तुम्हाला सांगतो एवढ्या वीस शेळ्यांसाठी मी जवळपास वीस ते पंचवीस गुंठे मेथी घास लावलेला आहे. एक दहा पंधरा गुंठे मका आहे, एक दहा पंधरा गुंठे सुपर नेपियर गवत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे माझं वर्षभराचं शेळ्यांच्या खाद्याचं नियोजन आहे. म्हणजे एक गुंठा आपला वीस ते पंचवीस गुंठे मेथी घास, वीस ते पंचवीस गुंठे मका, त्याच्यामध्ये काही वेळेस ज्वारीचं असते, काही वेळेस बाजरीचं असतं आणि नेपियर गवत. तर हे वर्षभराचं शेड्यूल आहे मित्रांनो. चाऱ्याचं नियोजन कसं होतं, मेथी घास एकदा कापला का परत कापायला येतो, नेपियर गवत एकदा कापलं का परत कापायला येतं, पण मका आणि कडवळ हे असे आहेत की ते एकदा कापलं का परत कापायला येत नाही. मग त्याला स्टेप बाय स्टेप, समजा हे आपल्याला पंधरा दिवस फड जातो आहे, तो महिनाभर फड जातो, त्याच्यानंतर दुसरा फड करायचा. म्हणजे हे असं गणित फडाचं सारखं चालूच ठेवावं लागतं.
तर मित्रांनो अशा अशा पद्धतीनं वर्षभराचं नियोजन आहे. तर आता पावसाळ्यामध्ये सुद्धा काय होतं, सुक्या चाऱ्याची गरज असते थोडी, कारण हिरवा चाऱ्याने शेळ्यांना जुलाब वगैरे होतात आणि सारखा जास्त हिरवा चारा जमत नाही. तर मित्रांनो शेळीपालनाच्या जे चारा नियोजन आहे त्या चारा नियोजनामध्ये एका शेळीला दिवसभरात तीन ते चार किंवा पाच किलो हिरवा चारा लागतो. जशी शेळी असेल तसं, जर तुमची लहान मोठी शेळी असेल तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण एक अंदाजे चार पाच चार ते पाच किलो चारा शेळीला हिरवा लागतो आणि एक ते दोन किलो चारा शेळीला सुका लागतो. तर आता सुका चारा कुठून मिळवायचा मित्रांनो, तर त्याचं पण तुम्हाला थोडक्यात हे सांगतो. तर आपण ज्वारीचा कडबा वगैरे त्याची कुट्टी वगैरे करून सुक्या चारा तुम्ही त्यांना उपलब्ध देऊ करू करून देऊ शकता, किंवा कांद्याची पात वगैरे वाळवून ठेवून त्याचा तुम्ही त्याला त्यांच्या खाद्यामध्ये दररोज एका शेळीला एक दीड दोन किलोचा हा सुका चारा, वाळलेला चारा त्याच्यामध्ये देऊ शकता. तर मित्रांनो साधारणपणे दिवसभरात एका शेळीला सात आठ न आठ नऊ दहा किलोच्या आसपास चारा लागतो. कमीत कमी पाच सहा चार पाच किलोचा हिरवा चारा पाहिजे, दोन तीन किलोचा एक दोन किलोचा सुका चारा पाहिजे आणि दोन तीन लिटर पाणी. म्हणजे असं दिवसभराचं शेड्यूल एका शेळीला कमीत कमी दहा किलोच्या आसपास चारा दिवसभराचा शेळीला पाहिजे. जशी शेळी असेल, समजा तुमची शेळी मोठी असेल तर तिला जादा लागू शकतो, लहान असेल तर कमी लागू शकतो. तर हे अशा पद्धतीचं शेड्यूल मित्रांनो शेळीपालनाचं आहे. तर मित्रांनो आता आपलं कुठवर आले होतं की आपण आता माझं कसं आहे, अर्धबंदिस्त आहे मित्रांनो. मी काय करतो, सकाळच्या साडेसात आठ वाजता हे पिल्ल्यांचं शेळ्यांचं खुराकांचं उरकलं की साडेसात आठ ते नऊ वाजता शेळ्या शेतामध्ये फिरायला नेतो मित्रांनो. शेतामध्ये दोन अडीच तीन तास फिरवल्या की परत घरी आणायच्या. घरी आणल्याच्या नंतर मित्रांनो दिवसभर इथं सावलीमध्ये असतात. तर याच्यामध्ये मधल्या काळामध्ये त्यांना चारा मी घालतो, कुट्टी मक्याची आणि नेपियर गवताची कुट्टी करून टाकतो, मग त्या खातात आणि मेथी घास टाकतो. म्हणजे नुसत्या रानावरती पण अवलंबून नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीचं हे माझं दररोज दिवसाचं नियोजन आहे. तर आता याच्यामध्ये खुराक तुम्हाला सांगतो, चारा नियोजन हे जर आपण संतुलन जर राखलं तर मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे.
एकच नंबर शेळीपालन व्यवसाय. आणि खरं जर म्हटलं, खरंच जर मेन मुद्दा जर म्हटला तर शेळीपालनाचं गणित हे सर्व चारा नियोजन आणि खुराक नियोजन याच्यावरती अवलंबून आहे मित्रांनो. मग तुमचे त्याच्यामध्ये पिल्ले असू द्या, शेळ्या असू द्या, मेल असू द्या, याच्यामध्ये जर तुमचं चारा आणि खुराक नियोजन यांचं जर तुमचे जोड जर झाली, सांगड जर बसली तर तुमचं शेळीपालन हे शंभर टक्के यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. फक्त वेळेला महत्त्व आहे, वेळेमध्ये करणं त्याला महत्त्व आहे. तर पहा मित्रांनो, इकडे शेळ्या काही सावलीला बसलेल्या आहेत, काही उन्हामध्ये आहेत. तर अशा पद्धतीचं माझं नियोजन आहे. तर चला तुम्हाला माझे मेल दाखवतो, ते पण आता इथं बसलेले आहेत. आणि शेडचं मित्रांनो तुम्हाला एक थोडक्यात नियोजन सांगतो. गामण शेळ्यांसाठी सेपरेट कप्पा असावा, तान्ह्या शेळ्यांसाठी सेपरेट कप्पा असावा, पाराट्या शेळ्यांसाठी सेपरेट कप्पा असावा आणि लहान पिल्ल्यांसाठी सेपरेट कप्पा असावा. तर अशा पद्धतीचं जर आपण नियोजन जर केलं तर मित्रांनो हे पहा, इकडे मेल निवांत सुस्तावलेले आहेत, झोपलेत, पडलेत, खात्यात पितात, इकडे काही फिरतात. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. या बाजूला बारकाले बच्चे मंडळी आहे बघा, हे माझा सेपरेट कप्पा आहे. तर मित्रांनो जर आपल्याला एक वीस पंचवीस शेळ्यांचं नियोजन जर करायचं असेल तर आजचा विषय आहे की वीस पंचवीस शेळ्यांचं चारा आणि खुराक नियोजन वर्षभराचं कसं असावं, हाच विषय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो कमीत कमी तुम्हाला वीस शेळ्या जर पाळवायच्या असतील तर एक पंधरा वीस गुंठे मेथीचा मेथी घास असावा, एक पंधरा वीस गुंठे तुमचं नेपियर गवत असावं, त्याच्यामध्ये दशरथ घास असावा. जर तुम्हाला चारा शेतामध्ये पाणी वगैरे असेल तर हे चारे तुम्ही शेतामध्ये उपलब्ध करू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो सुका चारा असावा, त्याच्यामध्ये मग कडबा ज्वारीचा असावा, सा बाजरीचा कडबा असावा, गावंडाळाचा भुस्सा वगैरे असावा, कांद्याची पात वगैरे असावे, तुरीचं भुसकट वगैरे असावे. असं जर आपण चाऱ्याचं नियोजन जर चांगलं जर केलं तर मित्रांनो वीस शेळ्यांचं तुम्ही एक वर्षभर सहज चांगल्या पद्धतीनं संगोपन करू शकता. खूप चांगल्या प्रकारे संगोपन तुम्ही तुमच्या शेळ्यांचं करू शकता एक वर्षभरामध्ये. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं, एक दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठे, परत एकदा सांगतो एक वीस वीस गुंठ्याचा जरी तुम्ही असं वेगळं शेड्यूल असं बनवलं प्रत्येक चाऱ्याचं तर तुमच्या वीस शेळ्या आणि त्यांच्या खाली काही पिल्ले असतील त्यांना तेवढा चारा भरपूर होणार आहे.
तर साधारणपणे तुम्हाला एक दीड दोन एकर जमीनच्या आसपास जमीन जर असेल तर मित्रांनो तुम्ही वीस पंचवीस शेळ्या सहज त्याच्यामध्ये बंदिस्तमध्ये पाळू शकता. आणि तुमचं जर फिरिस्त शेळीपालन जर असेल तर फिरिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला फक्त एक वीस एक गुंठे मेथी घास असला किंवा पंचवीस गुंठे मेथी घास असला तर त्याच्यावरती तुमचं फिरिस्ती शेळीपालन होऊ शकतं. कारण वीस पंचवीस गुंठे मी मेथी घास कशासाठी म्हणतो, तर वीस शेळ्या जर म्हटलं तर मित्रांनो त्याच्या पाठीमागे तुमचे दहा पंधरा वीस पिल्ले कायम राहणार आहे. बरं, पिल्ले मित्रांनो आपण शेळ्यांच्यासोबत नेऊ शकत नाही कारण लहान असतात आणि जर पिल्ले जर शेळ्यांच्यासोबत जर नेले तर मित्रांनो त्यांची तब्येत वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही फिरिस्ती शेळीचं आणि बंदिस्त शेळीपालनाचं जर संगोपन जर केलं तर तुमचा शेळीपालनाचा व्यवसाय हा शंभर टक्के संगोप सक्सेसफुल होऊ शकतो, हेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जवळपास मी एक वर्षभराचा शेळीपालनाचा कशा पद्धतीने आपण संगोपन केलं पाहिजे याचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच तुम्हाला विश्लेषण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ठीक आहे, असो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे माझा नक्की कमेंट करून सांगायचा आहे. नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.